आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यासह नाशिक विभागातील पोलीस निरीक्षकांच्या जिल्ह्याबाहेर बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये नगर शहरातील कोतवालीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची धुळे तर तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांची जळगाव येथे बदली करण्यात आली आहे. बदल्या झालेल्यांमध्ये नाशिक विभागातील अठ्ठावीस पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. त्यांची नावे पुढील प्रमाणे: सुहास भाऊराव चव्हाण सध्या अहमदनगर, बदली नंदुरबार. घनश्याम जयवंत बळप सध्या अहमदनगर, बदली नाशिक ग्रामीण. मधुकर धोंडोबा साळवे सध्या अहमदनगर, बदली जळगाव. हर्षवर्धन गोविंद गवळी सध्या अहमदनगर, बदली धुळे. वासुदेव रामभाऊ देसले सध्या अहमदनगर, बदली नंदुरबार. चंद्रशेखर मोहनराव यादव सध्या अहमदनगर, बदली धुळे. खगेंद्र दिनकर टेंभेकर सध्या नाशिक ग्रामीण, बदली अहमदनगर. बाळासाहेब भाऊसाहेब थोरात सध्या नाशिक ग्रामीण, बदली धुळे. संदीप रंगराव कोळी सध्या नाशिक ग्रामीण, बदली अहमदनगर. समीर नवनाथ बारावकर सध्या नाशिक ग्रामीण, बदली अहमदनगर. संदीप पोपट रणदिवे सध्या नाशिक ग्रामीण, बदली जळगाव. समाधान चंद्रभान नागरे सध्या नाशिक ग्रामीण, बदली अहमदनगर. रामकृष्ण महादू कुंभार सध्या जळगाव, बदली अहमदनगर. अरुण काशीनाथ धनवडे सध्या जळगाव, बदली नाशिक ग्रामीण. राहुल सोमनाथ खताळ सध्या जळगाव, बदली नाशिक ग्रामीण. नितीन भास्कर देशमुख सध्या धुळे, बदली अहमदनगर. आनंद अशोक कोकरे सध्या धुळे, बदली अहमदनगर. सतीश मार्तंड घोटेकर सध्या धुळे, बदली अहमदनगर. संजय दत्तात्रय सानप सध्या अहमदनगर, बदली नाशिक ग्रामीण. विलास सहादू पुजारी सध्या अहमदनगर, बदली नाशिक ग्रामीण. सोपान पाराजी शिरसाट सध्या अहमदनगर, बदली नाशिक ग्रामीण. शिवाजी अण्णा डोईफोडे सध्या अहमदनगर, बदली नाशिक ग्रामीण. विकास सुखदेव देवरे सध्या नाशिक ग्रामीण, बदली जळगाव. अरविंद बळीराम जोंधळे सध्या नाशिक ग्रामीण, बदली नंदुरबार. सुनील रामराव पाटील सध्या नाशिक ग्रामीण, बदली जळगाव. सोपान हरिभाऊ काकड सध्या नाशिक ग्रामीण, बदली अहमदनगर. कांतीलाल काशीनाथ पाटील सध्या जळगाव, बदली धुळे. राजेंद्र प्रल्हाद पाटील सध्या जळगाव, बदली नाशिक ग्रामीण. संबंधित पोलीस अधीक्षकांनी या बदली आदेशाची प्रत संबंधित पोलीस अधिकारी यांना तात्काळ बजावून त्यांना तात्काळ कार्यमुक्त करावे, असे या आदेशात म्हटले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.